नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, GK वाली Madam या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. अखेर तुमची प्रतीक्षा आता संपलेली आहे. ICDSच्या माध्यमातून अंगणवाडी मुख्य सेविका या परीक्षेचे हॉल तिकीट आता आलेले आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत परीक्षा कधी होणार आहे, हॉल तिकीट कधी उपलब्ध होणार आहे आणि परीक्षेच्या पॅटर्नमध्ये काय बदल होणार आहे. तर यासाठी तुम्हाला पूर्ण व्हिडिओ बघावा लागेल. या ठिकाणी बघा, एकात्मिक बालविकास सेवा योजना आयुक्तालय अर्थात ICDSच्या माध्यमातून या ठिकाणी एक प्रसिद्ध पत्रक जारी करण्यात आलेले आहे. यामध्ये स्पष्टपणे सांगितलेले आहे, अंगणवाडी मुख्य सेविका या पदाचा पेपर 14 फेब्रुवारीपासून सुरू होत आहे आणि तो चालणार आहे 2 मार्च 2025 पर्यंत. 14 फेब्रुवारीला आपली परीक्षा स्टार्ट होत आहे. आता डिटेलमध्ये आपण वेळापत्रक समजून घेऊया. या ठिकाणी बघा, हे त्यांनी वेळापत्रक प्रसिद्ध केलेले आहे. यामध्ये 14 फेब्रुवारीला एका शिफ्टमध्ये आपला पेपर होणार आहे. पहिली शिफ्ट आहे 9 ते 10:30ची. अंगणवाडी मुख्य सेविका, पर्यवेक्षिका, सुपरवायझर ज्याला आपण म्हणतो तो पेपर होणार आहे. त्यानंतर 22 तारखेला आपला हा पेपर होणार आहे आणि तीनही शिफ्टमध्ये होणार आहे. त्यानंतर 23 फेब्रुवारीला तीनही शिफ्टमध्ये हा पेपर होणार आहे. त्यानंतर 26 फेब्रुवारीला तीनही शिफ्टमध्ये हा पेपर होणार आहे. त्यानंतर 27 फेब्रुवारीला तीनही शिफ्टमध्ये हाच पेपर होणार आहे. त्यानंतर 2 मार्चला पहिल्या शिफ्टमध्ये हा पेपर होणार आहे. तेव्हा 14 फेब्रुवारी ते 2 मार्च या कालावधीमध्ये आपली ही परीक्षा असणार आहे. त्यानंतर आपला सर्वात महत्त्वाचा प्रश्न म्हणजे हॉल तिकीट आपल्याला कधी उपलब्ध होणार आहे. आता हे शिफ्ट आपल्याला कळल्या, पण आपली परीक्षा नेमकी कोणत्या दिवशी आहे आणि कोणत्या शिफ्टमध्ये आहे हे जाणून घ्यायचं असेल तर आणखी एक दिवस आपल्याला प्रतीक्षा करायची आहे. तर या ठिकाणी हॉल तिकीट कधी उपलब्ध होणार आहे तर 7/2/2025. प्रवेशपत्र म्हणजेच हॉल तिकीट ऑनलाईन पद्धतीने उपलब्ध होणार आहे. www.icds.government.in या वेबसाईटवर उपलब्ध होणार आहे. त्यामध्ये तुमच्या परीक्षेचा वेळ, तुमच्या परीक्षेची तारीख, परीक्षा केंद्र, सूचना व इतर महत्त्वाच्या माहितीचा समावेश आहे. उमेदवारांनी प्रवेशपत्रावर नमूद सर्व सूचनांची अंमलबजावणी करणे अनिवार्य आहे. म्हणजेच उद्या आपल्याला हॉल तिकीट ICDSच्या वेबसाईटवर उपलब्ध राहणार आहे. त्यामध्ये आपल्याला सर्व माहिती होईल, परीक्षा कधी आहे, परीक्षेची वेळ, परीक्षेची शिफ्ट आणि त्यामध्ये ज्या सूचना राहतील त्याचे तुम्हाला पूर्णपणे पालन करावे लागेल. आणि या ठिकाणी त्यांनी एक मॉक टेस्टची लिंक उपलब्ध करून दिलेली आहे. त्यांनी इथे सांगितले होते, परीक्षेमध्ये थोडा फरक करण्यात येणार आहे, परीक्षेच्या पॅटर्नमध्ये थोडाफार बदल करण्यात येणार आहे. खरं तर कुठल्याही प्रकारचा गैरप्रकार होऊ नये त्यासाठी हा थोडाफार बदल करण्यात आलेला आहे. जास्त बदल करण्यात आलेला नाही, फक्त एक्झाम सोडवण्याची पद्धत थोडीफार बदललेली आहे. आता इथे त्यांनी काय सांगितले आहे पहा, तर मॉक टेस्ट ऑनलाईन परीक्षेतील गैरप्रकार रोखण्यासाठी प्रश्नसंच 4 गटामध्ये विभागण्यात येणार आहे. उमेदवारांनी प्रत्येक गटातील प्रश्न ठराविक वेळेमध्ये सोडवणे अनिवार्य राहील. ठराविक वेळेनंतर पुढील गटातील प्रश्नसंच सोडवण्यासाठी उपलब्ध होणार आहे. उमेदवारांना ऑनलाईन प्रश्नपत्रिका सोडवण्याचा सराव मॉक टेस्ट लिंक सदर भरती प्रक्रियेच्या ICDS या वेबसाईटवर देण्यात येत आहे. www.icdsgov.in या वेबसाईटवर उपलब्ध करून देण्यात आलेली आहे. आता या ठिकाणी काय सांगितलेलं आहे बघा, प्रश्नपत्रिका ज्या आहेत त्या प्रश्नपत्रिका 4 गटामध्ये विभागण्यात आलेली आहे, हे लक्षात असू द्या. आता 4 गट म्हणजे काय, ए, बी, सी आणि डी अशा 4 गटामध्ये आपली ही प्रश्नपत्रिका विभागलेली असणार आहे. आता या 4 गटामध्ये आपल्याला 100 प्रश्न असतील, तर प्रत्येक गटामध्ये आपल्याला 25-25 प्रश्न सोडवायचे आहे. तर त्यांनी आता काय केलं आहे, तुम्हाला जो गट पहिले ओपन होईल त्या गटामधले आपल्याला 25 प्रश्न सोडवायचे आहे. त्यानंतर तुम्हाला बी गटामध्ये जायचं आहे, त्यानंतर तुम्हाला सी गटामधले प्रश्न सोडवायचे आहे, त्यानंतर तुम्हाला डी गटामधले प्रश्न सोडवायचे आहे. तर तुम्हाला एमधून तुम्ही बीमध्ये गेले तर बीमधून एमध्ये येता येत नाही आणि सीमधून बीवर येता येत नाही आणि तुम्हाला हे सर्व प्रश्न दिलेल्या वेळेमध्ये सोडवायचे आहेत. आता यासाठी त्यांनी इथे मॉक टेस्ट दिलेली आहे. सध्या मॉक टेस्ट ओपन झालेली नाही, उद्यापर्यंत मॉक टेस्ट ओपन होऊ शकते आणि ही परीक्षा TCS कंपनीमार्फत घेण्यात येणार आहे. मित्रांनो, ही एक्झाम तुमची 90 मिनिटाची असणार आहे. यामध्ये शिफ्ट असणार आहे 9 ते 10:30, 12:30 ते 2, 4 ते 5:30 अशा वेगवेगळ्या शिफ्टमध्ये तुमची ही एक्झाम होणार आहे आणि वेगवेगळ्या दिवशी ही तुमची एक्झाम होणार आहे. आता चला आपण बघूया एक्झाममध्ये कोणकोणते सब्जेक्ट येणार आहे आणि किती किती मार्क्ससाठी येणार आहेत. आता बघा, मराठी लँग्वेज या विषयावर 10 क्वेश्चन येणार आहेत 20 मार्कासाठी. तर आता बघा, 10 प्रश्न म्हणजे 20 मार्क्ससाठी काय काय येणार आहे. तर बघा, शब्दसंग्रह, समानार्थी व विरुद्धार्थी शब्द, म्हणी, वाक्प्रचार, वाक्यरचना, शुद्धलेखन, वाक्यांश, वाक्याचे प्रकार, वाचन समज, गद्यलेखन, अनुच्छेदावर आधारित प्रश्न, हे सर्व आपल्याला मराठीमध्ये येणार आहेत. त्यानंतर इंग्लिशवर जे प्रश्न येणार आहेत ते सुद्धा 10 क्वेश्चन 20 मार्क्ससाठी येणार आहे आणि त्या इंग्लिश सब्जेक्टमध्ये काय काय येणार आहे ते आपण पाहूया. तर इंग्लिशमध्ये इंग्लिश ग्रामर आणि ग्रामरमध्ये articles, prepositions, tense, verbs, adjective, adverb, शब्दसंग्रह. त्यानंतर शब्दसंग्रह येणार आहेत, synonyms, antonyms, idioms, phrase, proverb. त्यानंतर वाचन समज, paragraph comprehension, sentence formation, translation. तर ट्रान्सलेशनमध्ये काय येणार आहे? तर English to Marathi and vice versa आणि वाक्यरचना, स्पॉटिंग इरर्स, सेंटेन्स करेक्शन, हे सर्व इंग्लिश विषयामध्ये आपल्याला येणार आहे. आणि
आता पुढचा विषय आहे आपला जनरल नॉलेज म्हणजेच सामान्य ज्ञान. आणि जनरल नॉलेजचे तुम्हाला 20 क्वेश्चन येतील 40 मार्क्ससाठी आणि त्यामध्ये आपला सिलेबस आहे भारत आणि महाराष्ट्राचा इतिहास, स्वातंत्र्य संग्राम, समाजसुधारक, महत्त्वाच्या घटना, भूगोल, महाराष्ट्राचे व भारताचे भौगोलिक वैशिष्ट्ये, नद्या, पर्वत, हवामान, अर्थशास्त्र, भारताची आर्थिक प्रणाली, चालू आर्थिक योजना, विमा, बँकिंग आणि चालू घडामोडी, राष्ट्रीय आणि आंतरराष्ट्रीय महत्त्वाच्या बातम्या, क्रीडा, पुरस्कार. तर हे सर्व आपल्याला येतील क्वेश्चन सामान्य ज्ञानमध्ये.
त्यानंतर 20 क्वेश्चन येणार आहेत Integrated Child Development and Laws या विषयावर 40 मार्कासाठी. तर त्यामध्ये बघा काय काय येणार आहे. तर पहा, एकात्मिक बालविकास सेवा योजना व कायदे. तर यामध्ये बालविकासाचे महत्त्वाचे मुद्दे म्हणजेच बालकांचे पोषण, शिक्षण, आरोग्यसेवा, महिला व बालकांचे हक्क, पोक्सो कायदा, बालहक्क आयोग, महिला सुरक्षा योजना.
आणि त्यानंतर सरकारी योजना, ICDS, महिला सक्षमीकरण योजना आणि मिशन इंद्रधनुष्य यावर प्रश्न येणार आहेत. आणि हे सर्व मिळून 20 क्वेश्चन 40 मार्कासाठी येणार आहे. आणि त्यानंतर न्यूट्रिशनवर क्वेश्चन येणार आहेत, 10 क्वेश्चन 20 मार्कासाठी. तर पोषण अभियानामध्ये काय काय आहे? तर पोषणाबाबत प्राथमिक माहिती, संतुलित आहार, पोषण घटक, मॅक्रो आणि मायक्रो न्यूट्रियंट्स, बालपोषण, शिशु व बाल आहार, बालकांमधील कुपोषणाची लक्षणे व निवारण, सरकारी योजना, पोषण अभियानाची उद्दिष्टे काय काय आहेत, अन्न वितरण, आहाराच्या सुधारणा, हे सर्व कशात येणार आहे? तर पोषण अभियानामध्ये येणार आहे. हे सर्व मिळून 10 प्रश्न येणार आहेत 20 मार्कासाठी. तर आता बघा मॅथमॅटिक्स, आणि मॅथमॅटिक्समध्ये काय येणार आहे? तर अर्थमॅटिक अँड रिझनिंग या विषयावर 20 क्वेश्चन येणार आहे 40 मार्कासाठी. आता बघा मॅथमॅटिक्समध्ये काय येणार आहे?
गणित बुद्धिमत्ता चाचणी व अंकगणित या विषयावर 20 प्रश्न येतील 40 मार्क्ससाठी आणि त्यामध्ये अंकगणित, सरासरी, टक्केवारी, गुणोत्तर आणि प्रमाण, लाभ व तोटा, साधारण व चक्रवाढ व्याज. आणि बुद्धिमत्तामध्ये येईल problem on series, coding, decoding, blood relation, direction. आणि अंकगणितमध्ये येईल square and cubes, simplification, ratio, proportion, mixture.
तर मॅथमॅटिक्स, बुद्धिमत्ता व अंकगणित हे तिन्ही मिळून तुम्हाला 20 प्रश्न येणार आहे आणि तेही तुम्हाला 40 मार्क्ससाठी येणार आहे. आणि लास्ट सब्जेक्ट आहे आपला कॉम्प्युटर नॉलेज. तर कॉम्प्युटरमध्ये काय येणार आहे? तर 10 प्रश्न येणार आहेत 20 मार्क्ससाठी आणि त्याचा सिलेबस बघा काय असणार आहे. या विषयामध्ये येणार आहे संगणक मूलभूत माहिती, operating system, basic function, input and output device, MS Office, MS Words, MS Excel, MS पॉवरपॉईंटचे internet आणि ईमेल, इंटरनेट सेवा, ब्राउझिंग, सुरक्षितता, ईमेल वापर, data processing, data entry, spreadsheet, data management. हे सर्व कशात येणार आहे? तर हे सर्व संगणकामध्ये येणार आहे. संगणक म्हणजेच कॉम्प्युटरवर 10 क्वेश्चन 20 मार्क्ससाठी.
हे सातही सब्जेक्ट तुम्हाला येणार आहेत. या सर्व मिळून 100 प्रश्न येणार आहेत आणि 200 गुणांची तुमची परीक्षा असणार आहे आणि वेळ असणार आहे तुमची 90 मिनिटाची.
90 मिनिट म्हणजे किती? तर 1.5 तास, म्हणजे एकूण तुमची 1.5 तासाची एक्झाम असणार आहे.
इथे तुम्हाला निगेटिव्ह मार्किंग नाही. आणि सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे परीक्षेला जाताना हॉल तिकीट सोबत घेऊन जायचे आहे. त्यानंतर तुमचं ID card आणि त्यासोबत एक झेरॉक्स आणि सोबत एक पासपोर्ट साईजचा फोटो.
आणि बाकी सूचना तुमच्या हॉल तिकीटवर दिलेल्या असतील आणि जो वेळ तुमच्या हॉल तिकीटवर आहे त्या वेळेच्या आत तुम्ही तिथे जायचं आहे. म्हणजेच जर तुमचा पेपर 10 वाजताचा असेल तर तुम्हाला 9 वाजताच्या पहिले तिथे पोहोचावं लागेल. एक्झाम टाईमच्या 1 घंटा आधी तरी तुम्हाला सेंटरवर पोहोचायचे आहे, कारण वेळेवर काय अडचण येईल हे सांगता येत नाही. बघा, आता खूप कमी दिवस उरलेले आहेत. आजची 7 तारीख आहे आणि 14पासून तुमची एक्झाम स्टार्ट होणार आहे, 14 फेब्रुवारीपासून. म्हणजेच आता तुमच्याजवळ किती दिवस उरलेले आहे तर 7 दिवस उरलेले आहे आणि 7 दिवसामध्ये तुम्हाला ही सर्व रिव्हिजन करायची आहे. या परीक्षेसाठी लागणाऱ्या सर्व विषयांचे व्हिडिओ GK वाली Madam या यूट्यूब चॅनलवर आधीपासूनच अवेलेबल आहेत. अभ्यासासाठी हे व्हिडिओ जरूर पहा आणि तुमची तयारी मजबूत करा. येत्या 7 दिवसात आणखी नवे व्हिडिओ अपलोड करण्यात येणार आहे, त्यामुळे रोज चॅनलला भेट द्या आणि नवीन माहिती मिळवत राहा. बघा मित्रांनो, आताही तुमच्याकडे वेळ आहे. जास्त वेळ वाया न घालवता पटापट अभ्यासाला लागा आणि रिव्हिजन करा, कारण दिवस खूप कमी उरलेले आहेत. त्यामुळे शक्य होईल तेवढा अभ्यास करा. आताही वेळ गेलेली नाही. दिवस रात्र एक करा आणि एवढा अभ्यास करा की हीच पोस्ट आपल्याला घ्यायचीच आहे असे समजून अभ्यास करा. तुमच्या हातामध्ये अजूनही 7 दिवस आहेत आणि 7 दिवसातही तुम्ही खूप काही करू शकता. अजूनही वेळ गेलेली नाही, कारण एवढाही हार्ड सिलेबस नाही आहे. कारण तुम्ही बघितलं असेल, हे जे व्हिडिओ आहेत एकदम इझी आहेत आणि तुम्ही सिलेबस पण पाहिला असेल, एकदम इझी आहे. त्यामुळे तुम्ही ही पोस्ट ठरवले तर घेऊच शकता आणि जेवढा सिलेबस दिलेला आहे तेवढंच येणार आहे, त्याच्या व्यतिरिक्त कुठलंही येणार नाही. आणि येणाऱ्या परीक्षेसाठी तुम्हाला GK वाली मॅडमकडून बेस्ट ऑफ लक. तर मित्रांनो, जर तुम्हाला आमचा हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला शेअर करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका, जेणेकरून तुम्हाला असेच नवनवीन माहितीचे व्हिडिओ भेटत राहतील.